नमस्कार मित्रांनो, नपुसंकता किंवा Erectile dysfunction ही आजच्या स्थितीमध्ये खूपच कॉमन आहे. मला वाटतं आउट ऑफ 10 लोकांपैकी 8 लोकांना केव्हा ना केव्हा आपल्या लाईफमध्ये इरेक्शनचा प्रॉब्लेम येतोच. आणि ह्याच विषयावर आज मी तुमच्यासाठी सायंटिफिक माहिती घेऊन आलेलो आहे की इरेक्शन किती टाईपचे असतात, त्यात कोणत्या टाईपवर कोणते इरेक्शनचं वर ट्रीटमेंट चांगलं होऊ शकतं, त्या सर्व विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखरच माझे तुम्हाला मराठी व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून मला जो व्हिडिओ बनवण्याचा जो छंद आहे तो छंद मला म्हणजे अजून जपून ठेवा. तर मित्रांनो, चला तर आजच्या व्हिडिओला चालू आपण सुरुवात करूया. मित्रांनो, की माझा आजचा विषय आहे की Erectile dysfunction याचे किती टाईप असतात. Erectile dysfunction म्हणजे नपुसंकता. नपुसंकताचे टाईप 3 टाईप असतात. जर पहिलं असतं that is a psychogenic erection, दुसरं असतं रिफ्लेक्स इरेक्शन, तिसरं असतं नॉक्चर्नल इरेक्शन. या सर्व इरेक्शनविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर मित्रांनो, पहिलं मी सांगितलं तुम्हाला सायकोजेनिक इरेक्शन. सायकोजेनिक इरेक्शन म्हणजे हे तुमच्या मेंदूपासून सुरुवात होतं आणि मग खाली खाली आपल्या इंद्रियाकडे उतरतं, त्याला आपण सायकोजेनिक इरेक्शन म्हणतो. म्हणजे पहिले आपल्याला विचार येतात आपल्या माइंडमध्ये, काहीतरी बघितल्यानंतर, काही सेक्सी रील बघितलं किंवा सेक्सी पिक्चर बघितलं तर आपल्या माइंडमध्ये जातं. आपल्या माइंडमध्ये एक प्रोसेस चालू होते, ती प्रोसेस पिट्युटरी ग्लँडला स्टिम्युलेट करते. मग पिट्युटरी ग्लँडचा संदेश आपल्या दुसऱ्या ग्रंथीला पाठवते, ॲड्रेनल ग्रंथीला पाठवते. मग ॲड्रेनल ग्रंथी टेस्टिसला पाठवते संदेश आणि टेस्टिस आपलं टेस्टोस्टेरॉन सिक्रेशन करतं आणि त्यामुळं आपल्याला इरेक्शन मिळतं. आणि दुसरी गोष्ट की आपल्या पॅरासिम्पॅथेटिक नर्व जे असतात आपल्या माइंडमध्ये त्या स्टिम्युलेट होतात, त्या आपल्या पेनिसपर्यंत जातात आणि ते पेनिसला आपल्याला इरेक्शन देतं. याला आपण म्हणतो सायकोजेनिक इरेक्शन. तर हे सायकोजेनिक इरेक्शन हे आता केव्हा डिस्टर्ब होणार आहे? जेव्हा केव्हा तुमच्या डोक्यामध्ये अँझायटी आणि डिप्रेशन आहे यांनी घर केलेलं आहे, तर तुमच्या मनामध्ये सेक्च्युअल थॉटच येणार नाही, तर तुम्हाला ही जी मी तुम्हाला पहिली सायकल सांगितलेली आहे ती सायकल तयार होणार नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला इरेक्शन मिळणार नाही. तर याचं मेन जे कारण असतं अँझायटी, डिप्रेशन किंवा जास्त अजून काही दुसऱ्या तुमच्या डोक्यामध्ये विचार असतील, तुमच्या धंद्याचे म्हणा किंवा जॉबविषयी म्हणा किंवा अजून काही कारणाने काही आपल्या म्हणजे घरी काही म्हणजे एक प्रसंग घडला किंवा आपल्या नवरा बायकोचे भांडणं असतील किंवा अजून काही घरी अडचणी असतील, या जर तुमच्या डोक्यामध्ये हे जे विचार असतील तर जे मी तुम्हाला थॉट प्रोसेस सांगितली की सेक्च्युअल थॉट आपल्या माइंडमध्ये नसतील तर आपल्याला इरेक्शन येणार नाही आणि म्हणून त्याला आपण सायकोजेनिक इरेक्शन म्हणतो.
दुसरं आहे रिफ्लेक्सॉलॉजी इरेक्शन. आता रिफ्लेक्सॉलॉजी कसं असतं की जेव्हा केव्हा तुम्ही पेनिसला टच करता किंवा तुमच्या टेस्टीजला टच करता, थोडं टेस्टीला खाज आली, तुम्ही टेस्टीला खाज करता आणि स्पर्श झाला पेनिसला तर तुम्हाला इरेक्शन मिळतं. याला आपण रिफ्लेक्स इरेक्शन म्हणतो. की जेव्हा केव्हा आपण आपल्या प्रायव्हेट पार्टला स्टिम्युलेट करतो किंवा आपण टच करतो, या टचमुळं आपल्या पॅरासिम्पॅथेटिक नर्व्सद्वारा आपल्या मेंदूकडं संदेश जातात आणि तिथली ग्लँड सिक्रेट झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन्स वाढतात आणि त्याच्यामुळं आपल्याला चांगलं प्रॉपर इरेक्शन मिळतं. याला म्हणतो आपण रिफ्लेक्स इरेक्शन. रिफ्लेक्सॉलॉजी इरेक्शन जे असतं ह्याचं जर मेन म्हणजे डिस्टर्ब जर करायचं कारण असेल तर त्याला असतं एक तर पेनिसमध्ये काही प्रॉब्लेम असतील, न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम असतील किंवा व्हॅस्क्युलर काही प्रॉब्लेम असतील, इथला रक्तपुरवठा बरोबर नसेल किंवा तुमचं हार्ट पंपिंग कमी करत असेल किंवा तुमच्या नर्व एंड जे असतात त्यात त्यांचं स्टिम्युलेशन जे जितकं प्रॉपर पाहिजे ते मिळत नसेल तर तुम्हाला रिफ्लेक्स इरेक्शन तुम्हाला येणार नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला नपुसंकता येऊ शकते. यासाठी पण आपल्याकडं शॉकवेव्ह थेरपी आहे, पी शॉट थेरपी आहे, खूप चांगल्या थेरपी आहे, 100% रिझल्ट देणाऱ्या थेरपी आहे. त्याच्यानंतर असतं नॉक्चर्नल इरेक्शन. आणि नॉक्चर्नल म्हणजे रात्री येणारं, झोपीमध्ये येणारं इरेक्शन. बऱ्याच लोकांचं असं होतं की डॉक्टर साहेब मला सकाळी सकाळी इरेक्शन येतं, मला रात्रीतून 2 ते 3 वेळा इरेक्शन येतं, पण मी नेमकं जेव्हा केव्हा मी सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायला जातो तेव्हा मला प्रॉपर इरेक्शन होत नाही. याला मेन कारण जे असतं की सुप्त अवस्थेमध्ये तुमचे विचार चांगले असतात, तुमच्या मनामध्ये दुसरे विचार नसतात, हार्मोन चांगले असतात, तुमचे हार्मोनल स्टिम्युलेशनमुळं तुम्हाला रात्रीतून 2 ते 3 वेळा चांगले प्रॉपर इरेक्शन येतात. पण जेव्हा तुम्ही जागृत होता तेव्हा अजून तुमच्या मनामध्ये काहीतरी विचार किंवा काही थॉट येतात, निगेटिव्ह थॉट येतात आणि ते कुठे तुमच्या थॉट सेक्च्युअल थॉटला सप्रेस करतात आणि त्याच्यामुळं जेव्हा तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करता तेव्हा इरेक्शन येत नाही. तर असं पण केव्हा केव्हा घडतं. याच्या प्रॉपर ट्रीटमेंट होऊ शकतं. तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला या आणि प्रॉपर ट्रीटमेंट तुम्हाला पाहिजे असेल, सायंटिफिक ट्रीटमेंट पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या क्लिनिकला भेट द्या. मित्रांनो, फक्त ऑनलाईन औषधी मागवून किंवा शिलाजीत आणि अश्वगंधा स्वतःच्या मनाने खाऊन जर तुम्ही सेक्च्युअल प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत असाल किंवा इथं तिथं बंधू लोकांचा डॉक्टरांकडे जाऊन जर तुम्ही उपचार करत असाल तर मला वाटतं तुम्ही स्वतः स्वतःची फसगत करत आहात, इतकं लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला नपुसंकतेचा प्रॉब्लेम असेल तर माझ्याकडं आजच्या स्थितीमध्ये सर्वात जगातील अत्याधुनिक उपचार उपलब्ध आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.